अहिल्यानगर पोलिसांसाठी गुड समरिटन ॲप लॉन्च, एकशे आठ EMS समन्वयात मोठी क्रांती. अहिल्यानगर. आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांना त्वरित आणि प्रभावी मदत मिळावी यासाठी अहिल्यानगर पोलीस विभागाने एक मोठे पाऊल उचलले आहे. आज पोलीस अधीक्षक कार्यालयात एकशे आठ आपत्कालीन सेवा EMS संदर्भात एक विशेष प्रशिक्षण व समन्वय बैठक पार पडली. या बैठकीत एकशे आठ सेवेचे नवीन मोबाईल गुड समरिटन ॲप्लिकेशन अधिकृतपणे सादर करण्यात आले. टाटा मोटर्स लिमिटेड आणि भारत विकास ग्रुप यांच्या सहकार्याने विकसित केलेले हे ॲप्लिकेशन पोलीस आणि रुग्णवाहिका यांच्यातील समन्वयाचा चेहरामोहरा बदलणार आहे. या ॲपमुळे आपत्कालीन कॉलची नोंदणी प्रक्रिया अधिक वेगवान होईल. रुग्णाचे अचूक भौगोलिक स्थान, लोकेशन त्वरित कळेल. घटनास्थळी पोहोचण्यासाठी लागणारा वेळ कमी होईल. पोलीस आणि एकशे आठ रुग्णवाहिका यांच्यात संवाद त्वरित साधला जाईल. या बैठकीत जिल्ह्याच्या विविध पोलीस ठाण्यांतील अधिकारी व अंमलदारांना नवीन ॲप कसे वापरावे याचे थेट प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यासोबतच अपघातग्रस्त व्यक्तींना मदत करण्यासाठी सीपीआर, प्राथमिक उपचार आणि रुग्ण हाताळणीचे महत्त्वाचे धडेही देण्यात आले. रस्ते सुरक्षा अभियान अंतर्गत आयोजित या महत्त्वाच्या प्रशिक्षणात डॉक्टर वेदव्यास मोरे, डॉक्टर कौस्तुभ घाटुळे, डॉक्टर सुवर्णमाला कोठुळे आणि डॉक्टर सुभाष बागले उपस्थित होते. पोलीस प्रशासनाने व्यक्त केलेल्या माहितीनुसार, या नवीन तंत्रज्ञानामुळे आपत्कालीन प्रसंगी नागरिकांना मिळणारी मदत अधिक सुरक्षित आणि कार्यक्षम बनेल. अहिल्यानगर जिल्ह्यात हा उपक्रम नागरिकांसाठी मोठा दिलासा देणारा ठरणार आहे. लोकन्याय न्यूज चॅनलसाठी राजेंद्र सूर्यवंशी.